परत एकदा आपण भेट घेऊ. तर आता तुमचं कर्तव्य संपलेलं आहे, आता माझं कर्तव्य इथून समोर होतोय. माझं कर्तव्य इथं समोर होत आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणी, आपले शासकीय सगळे कामं, आपला असलेला भ्रष्टाचार, आपले असलेले सगळे कामं व्यवस्थित कसे मार्गी लागतील, कसे आपले सगळ्यांच्या आता सामान्य लोकांच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या कशा मार्गी लागतील, या सगळ्याकडे आपण आता बघू. आपल्या गावचा आता एक ग्रुप असेल, ग्रुपवर माझा नंबर असेल, काही अडचण आली तर मला फोन करा. मी निवडून येऊ अथवा ना येऊ, 25 मतदान असो, 500 असो, 1000 असो, तुमचं असलेलं एक एक मतदान माझ्याकडे कर्ज म्हणून मी शेवटच्या श्वासापर्यंत परतफेड करण्याचा प्रयत्न करेल. आणि असं समजायचं नाही की आपण आता एक समाज आहोत, 18 पगड जात, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन आपण या विजयाला समोर जाणार आहोत. नक्की छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर आहे. 4 तारखेला गुलालही आपलाच असणार आहे. कारण
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रत्येक गावामध्ये असंच वातावरण आहे. फक्त आपण काय करायला लागले, तेव्हा जवळ येत नव्हते, थांबा थांबा वाजवा, तेव्हा जवळ येत नव्हते, आता जवळ येऊन अंदरून सांगायला लागले मतदान चांगलं झालं. त्यामुळे आपल्यासाठी विजय आहे आपला, त्यामुळे काळजी करण्याचं काम नाहीये. आपण प्रत्येकाच्या कामी कसं येऊ, कोणाची अडचण आहे, कोणाच्या विहिरीचा, घरकुलाचा, रेशन कार्डचा, ते आपल्या शेतीचा प्रश्नाचा असेल, एखादी टीपी मंजूर झाली असेल, जळाली असेल, पडली असेल, तारं तुरं सगळं व्यवस्थित. आता हक्काचा माणूस तुम्हाला भेटला, असं नाही की आला आणि 5 वर्ष परत फिरूनच बघितलं नाही. तुम्ही 8 दिवसाला जरी मला बोलवलं आता मी येतो. आणि इकडे जास्त लक्ष असणार आहे सिल्लोड साईडला आपलं, बरं का. आता आहे आणि माझं झालं आता असं म्हणत नाही मी, पण उद्या आपल्याला पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, आपल्यासाठी झटणारा, आपल्यासाठी काम करणारा, आपल्यासाठी रस्त्यावर उभा राहणारा सुशिक्षित माणसाला आपल्याला संध्या द्यायच्या. माझं झालं म्हणून नाही तर प्रत्येकासाठी आपण उभं राहणार आहोत. पक्षपेक्षा आता हे आपण थोडं हळूहळू मागं सोडायला पाहिजे, कारण आपलं गाव आहे, आपल्या गावामध्ये आपल्याला काय पाहिजे हे आपल्याला माहीत असतं. आपले रस्ते, आपले पाणी, आपलं घर, आपले रस्ते, आपल्या लाईनचा प्रश्न. पण हे काय करतं, भाजपचा उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार एका घरामध्ये 2 भाऊ 2 ठिकाणी करण्याचं काम करतं, आपल्या भावकीमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी करत असतात. म्हणून कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या संघटनेचा नाही, तर शेतकऱ्यांचा, गोरगरीब कष्टकऱ्यांचा सरपंच आहे, त्यांचा पंचायत समिती सदस्य आहे, त्यांचा जिल्हा परिषद सदस्य आहे. हे संघटन आपल्याला मजबूत करायचं आहे. त्यासाठी आपण आता एकत्र राहू, संपर्कात राहू. आपण या ठिकाणी मला बोलवलं, एवढं प्रेम दिलं, एका छोट्याशा मुलावर विश्वास टाकून तुम्ही डोळे लावून मतदान केलं, तुमचं एकही मतदान वाया जाणार नाही, तुमची मान खाली झुकू देणार नाही, तुमचा स्वाभिमान कुठे दुखवू देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो ना. अर्ध्या रात्री तुमच्यासाठी एका फोनवर हजर राहील, एवढंच या ठिकाणी.
तुम्ही लहान नाही, आमचे खासदार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फोटो काढला ना.